सकाळी उठलो होतो तर चला बोललो आज सोमवार आहे, तर जाम झोपलो होतो. 10-10:30ला उठलो आणि ब्लॉग बनवायला सुरुवात केली. बाहेर गेलो, बघतोय तर काय, रुद्रांची मस्त आंघोळ करायला चालू केली होती आणि साईशा मध्ये मध्ये करत होती. साईशा बोलते मम्मीला की मला लावायला दे, मला लावायला दे, पण तिला काय लावूनच देत नव्हते, तिला बाजूला ढकलत होते. पण ती पण ऐकत नव्हती, तिने पण काही जिद्द सोडली नव्हती. तिने शेवटी रुद्रांच्या साबण लावलाच आणि मग मग विद्याने रुद्रांशला पुसायला घेतलं. तेवढाच समीरबाई चालला होता. समीरबाईने बाय केलं आणि मग विद्या पण हसली. विद्या हसली, तिकडे बघतोय तर काय, साईशाने पार पाण्याचा वाटोला केला होता. पाणी घेत होती ड्रममधून आणि लाटण्यावर करत होती. विद्याचं लक्ष तिथंच होतं. आंघोळ झाल्यानंतर रुद्रांशला विद्या हलवत होती आणि हा पाळणा साधा नाही, आमच्या पप्पांच्या जमान्यातला आहे. आणि हा आला अन्वेष. अन्वेषने बाय केलं तर अन्वेषला काय वाटलं, अन्वेष पुन्हा आत आला. तो म्हणतो ब्लॉग बनवतोय का? मग त्याने पुन्हा एकदा हाय बाय केलं, तो त्याच्या मार्गाने निघून गेला. विद्याला होती दुसरी घरातली कामं. मग विद्या बोलते की तुम्ही आता पाळणा हलवा आणि रुद्रांशला झोपवा. तर मग मी आता पाळणा हलवत बसलो होतो आणि रुद्रांश पण झोपी गेला होता. सकाळपासून ही साईशाची दुसरी फ्रुटी होती. पहिली फ्रुटी तर मी उठायच्या आधीच तिने पिऊन मोकळी झाली होती. तिला जायचं होतं आजोबाच्या तिकडे, पण पाळणा हलवत असल्यामुळे तिला काही जाता येत नव्हतं, म्हणून ती इथं उभी होती. आणि हा आहे आमचा अंगणा. इथं विद्या आता मस्त भांडी होती, कपडं होती जाम, ती मस्त पिळत होती. आणि बघा कशी असते. विद्याने मला आणायला सांगितलं साबण, मी पण साबण आणून दिला. तिला कॅच दिली, तिने पण कॅच पकडली. आणि हे बघा रुद्रांश शेट, अजून सुद्धा मी त्याला हलवतच होतो आणि तो काही झोपतच नव्हता. मित्राचा कॉल आला सकाळ सकाळ, बोलतो गाडीचा पेट्रोल संपलाय. तर बोललो ठीक आहे, देतो माझ्या गाडीतून काढून. मग त्याला गुंजन आणि मंथन आले होते, बोलतात दादा कॉलेजला जायला मला आज गाडी दे, तुला सुट्टी आहे. तर मग त्यांना दिली. मग मंथन शेट बसला गाडीवर ना, गाडी केली स्टार्ट आणि मग दोघं जण बसले आणि मला बाय करून निघून गेले. गुंजनने ठेवली होती त्याची गाडी, मला काय कामच नव्हतं, तरी पण तो बोलतो इमर्जन्सी ठेव. साईशा बघत होती गाडी. इकडे मम्मी आणि विद्याने केली होती कामाला सुरुवात. तेवढ्यात आले आमचे आजोबा. साईशाने अर्धी फ्रुटी तिथंच ठेवली होती आजोबांच्या इथं, तर ते घेऊन आले होते. इकडे विद्याचे कपडे झाले होते धुवून, आता ती घालत होती वाळत आणि मी आपला बिनकामी करत होतो व्हिडिओ. विद्याने केली बॉरिंग चालू, साईशा आणि ती भरत होती पाणी. आता झाला होता माझा नाश्ता करण्याचा टाइम, तर मला टीव्ही लागते. मी यूट्यूब ओपन केला, बघतोय तर काय सर्व काही साईशाचंच लागलं होतं. तर मग मी पण टाईप केला पॉकीमॉन आणि बघत सुरुवात केली, कारण मला अजूनसुद्धा पॉकीमॉन आवडतो. तुम्हाला पण आवडतो का? नाश्ता झाल्यानंतर रुद्रांश शेटला घेतला. रुद्रांश शेट काय झोपलाच नव्हता, मग त्याच्याशी खेळत बसलो. मग त्याला मोबाईल दाखवत होतो, पण मोबाईल बघत होता. मार्केटमधून दोन पॅन्टी घेतल्या होत्या, त्या झाल्या होत्या मोठ्या, त्यांना कापायच्या होत्या ना अल्टर मारायच्या. विद्याला बोललो चल आपण काकाच्या घरी जाऊ आणि विद्याने टाकला सुईमध्ये धागा आणि मग माझी पॅन्ट आता सरळ केली, सरळ केली, बघितली किती कापायची ते मला विचारलं. दुसरी पॅन्ट मी घेऊन गेलो होतो, तिला बोललो या मापाची काप आणि एकदम अल्टर एकदम परफेक्ट मार. विद्याने आता पॅन्ट कापायला चालू केली होती. परफेक्ट माप घेऊन मग तिने अल्टर मारायला चालू केली होती. इकडे साईशा मस्त आजोबांसोबत गप्पा गोष्टी करत होती आणि हे बघा आमचे आजोबा मस्त असे झोपलेत. एक पॅन्ट झाली होती बनवून, तर ही दुसरी डॅमेज पॅन्ट होती, जिला मागून एक रप्पू मारायचा होता कपड्याचा. दोन पॅन्टी झाल्यानंतर ही तिसरी पॅन्ट कापायला घेतली होती आणि ती पण खूप डगली होती, तर तिला अल्टर मारून एकदम परफेक्ट करायची होती. डॅमेज पॅन्टीला आतमधून मस्त ब्लॅक कलरचा कपडा लावला होता. पॅन्ट अल्टर मारून झाल्यानंतर विद्या बोलते एकदा ट्राय करा. मग ट्राय करून बघितली, एकदम परफेक्ट अशी झाली होती. मम्मी बोलते जा आता कडावला जाऊन ये, माझा ATMचा फॉर्म भर. तर मी पण आता तयार होऊन गुंजन आणि मी दोघं जण निघालो कडावकडे. कडावकडे जात असताना मस्त असा व्ह्यू लागला होता, तर मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. बँक ऑफ इंडियाच्या बाजूलाच आहे बालदिगंबर गणपती मंदिर, जे सुप्रसिद्ध आहे कडावमध्ये.
आहे आमचा परममित्र प्रेमनाथ ठोंबरे, हा बँक ऑफ इंडियामध्येच असतो. त्याला म्हटलं ते एक ATMचा फॉर्म. तिथे दिसला गोकुल, तो गोकुलने हाय केलं. मग काय घेतला हातामध्ये पेन आणि ATMचा फॉर्म भरत बसलो. लोक बोलतात की मला पण भरून दे. बोललो मलाच येत नाही, तुम्हाला कुठून देऊ भरून. ATMचा फॉर्म भरला, ATMचा फॉर्म सबमिट करायला गेलो, त्याने हातामध्ये घेतला, चेक केला तर बोलतो नाही मम्मीच लागेल, तुला नाही देऊ शकत. दुसऱ्या सरांकडे गेलो, बोललो काहीतरी ॲडजस्ट करा ना. ते बोलतात नाही, ATMचा फॉर्म स्वतःच ते लागतील, सॉरी. मग फेरी गेली होती वाया. प्रेमनाथला बोललो भाई तू आमचा परम मित्र असून तुझा काय फायदा नाही. तर त्यांचा लंच टाइम झाला होता, तर तो पण लावत होता. तर म्हटलं नाही भाई, मी व्हिडिओ काढीन तुझी. तर चला आता आपण बाप्पाचं दर्शन करूयात. हा आहे बाप्पाच्या दर्शनासाठी जाण्याचा प्रवेशद्वार. तर इथून आपण आतमध्ये एंट्री करतो आणि इथेच आहेत आपले मूषक राज. तर यांना दर्शन घेऊन आपण पुढे चाललो. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आता. तर आता तुम्हाला मी दाखवतो आजूबाजूचा परिसर, तर तुम्ही आता बघा. बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर समोरच आहे महादेवांचं मंदिर, तिथे सुद्धा दर्शन घेतलं आपण. तर जर तुम्ही कधी कडावमध्ये आलात तर आपल्या बाळदिगंबर गणपती मंदिरला नक्की व्हिजिट करा. दर्शन झाल्यानंतर बाहेर आलो तर गुंजन तिथेच होता. गाडीला स्टार्ट मारलं, मग आम्ही निघालो. तिथून निघाल्यानंतर विचार केला चला आज काहीतरी खाऊयात. मग विचार केला काय खायचं, म्हटलं मनामध्ये विचार आला चला आज एक ट्रिपल राईस घेऊयात. मग आम्ही गेलो एच ट्रिपल राईस खाण्यासाठी. मग कांचा इथं बसला होता. कांच्याला बोललो भाई एक मस्त ट्रिपल राईस बनव. तर गुंजननी इथून 10 रुपयाचे वेफर घेतले होते, त्यातला एक वेफर मी खाल्ला. मग कांच्याला बोललो मस्त व्हिडिओ बनवतो तुझी, मस्तपैकी एकदम ट्रिपल राईस बनवतो. त्याने पहिले घेतला सूप बनवायला, तर सूप आपला रेडी झाला होता. तर गुंजन बोलतो मी नाही खाणार. मग त्याला बोललो भाई पार्सल कर. मग कांच्या बाईने घेतला आपला राईस बनवला. राईस पण एकदम क्वांटिटी त्याने एकदम मस्त केली होती आणि मस्त बनवत होता. आपला ट्रिपल राईस झाला होता रेडी आणि त्याने आपल्याला दिलं होतं. तर कांच्याला गेलं बाय आणि तिथून आम्ही निघालो. कडाव आणि चांदई रोडला आलो तर मस्त व्ह्यू होता. पाठीमागे होते कुत्री, त्यांना हाडाड करून आम्ही पुढे निघालो. आणि तो बघा हा किती छान असा व्ह्यू आहे इथे. आता गेली आमच्या गावच्या रोडला एंट्री. दरवाजामध्ये साईशा पहिल्यापासूनच उभी होती, हाय करत होती. विद्याला बोललो आता प्लेट घेऊन ये आणि राईस काढून दे. मग विद्याने राईस काढून दिला प्लेटीमध्ये, साईशाला दिलं मग त्यातलं काढून थोडंसं. मग साईशा पण झाली खुश. माझ्या वाटणीला आलं होतं एवढं. विद्याला भरवला चमच्याने एक घास मग, आणि साईशा आणि मी मस्तपैकी मजा घेत आम्ही दोघं जण खात होतो. साईशाने खाल्ल्यानंतर साईशा गेली होती झोपी. रुद्रांशला काही झोपच येत नव्हती. मग तो साईशाला उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण साईशा काही उठतच नव्हती. या आहेत आमच्या मम्मीच्या कोंबड्या. मम्मीचा जाम जीव आहे या कोंबड्यांवर. आता मी चाललो झोपाला. झोपेतून उठलो, वाजले होते 7. बघतोय तर काय, विद्या तिकडे रुद्रांशला हलवते. बाहेर गेलो, बघतोय तर काय मम्मी साईशाला हलवते. दोघी मस्त त्यांच्या कामामध्ये बिझी होत्या. मग मलाच काहीतरी वाटलं, मी घेतलं रुद्रांशला हलवायला. पाळण्याला झोका मारतोय तर विद्या बोलते मी तुम्हाला ऍपल देतो. तर विद्याने मला ऍपल कापायला सुरुवात केली. ऍपलच्या पाठीमागं पण तिने मस्तपैकी सोलून दिला होता आणि मी आता मस्त खात होतो. निक्याने फोन केला तर जुन्या घरी गेलो. जुन्या घरी गेलो, बघतो तर काय आजोबा मस्त माल जपत होते. मग निक्याची भेट केली आणि मग पुढे गेलो घरी. साईशा मस्तपैकी काजू बदाम खात होती.
तर मी बोललो साईशा दे, तर ती देत नव्हती. मम्मीकडे गेलो, मम्मीला बोललो मनुके दे, मम्मीने मनुके दिले. मनुके घेऊन गेलो तर साईशाला दूध आणि बटर दिले होते. मग साईशा बोलते तुम्हीच काय काजू काजू. मग मी पण काजू खायला लागलो. 10:15 वाजता पप्पा आले. पप्पा आले तर साईशा कुठे, साईशा कुठे विचारत. आणि साईशा घरामध्ये आम्ही आल्यानंतर बोलते मला लपव, मला लपव, म्हणून तिला लपवली होती. घरी आल्यानंतर पप्पा पहिले रुद्रांश आणि साईशासोबत बसतात, त्यांच्याबरोबर खेळतात. सोन्याबाई आजारी होता तर समजलं, मग त्याच्या घरी गेलो. मग सोन्याबाईची व्हिडिओ बनवत बसलो. तिकडं मंथन आणि गुंजन पहिले झाले होते. सोनू शेठ गेला गेला मग वाफारा पाण्यामध्ये विक्स टाकला होता, अंगावर घेतला होता आणि वाफारा घेत होता. मग तोच वाफाराची व्हिडिओ बनवत बसलो आणि मग आलो घरी. मग तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.